नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. ग्रुप ग्रामपंचायत धनुर लोणकुटे यांच्यातर्फे भव्य नागरी सत्कार समारंभ धनुर ग्रामपंचायत विठ्ठल मंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. जी पी अध्यक्ष सो अश्विनी भूषण जाधव, सो सत्यभामाबाई रोहिदास पाटील व इतर मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रम सत्कारार्थी जी पी अध्यक्ष सो अश्विनी भूषण पाटील, उपाध्यक्ष देवेंद्र जयराम पाटील, सो संजीवनी संजय सिसोदिया, महिला व बाल कल्याण सभापती देवेंद्र गोकुळ माळी, प्राध्यापक अरविंद जाधव सर, बापूसाहेब रामकृष्ण कलाने, राघवेंद्र राम बदाने, आशुतोष पाटील, संग्राम आबा पाटील, देव देवेंद्र पाटील, भाऊसाहेब देसले, बी एन अहिरकर, भास्कर दत्तू पाटील, सरपंच किशोर बाळूराम पाटील, महेश राजेंद्र माळी, चंद्रशेखर माळी, आर के माळी, सो सत्य बाबा, रोहिदास शिंदे, सुनील शिंदे, सुभाष चौधरी, युवराज चौधरी, अरुण पाटील, माधुरी पाटील, कमलबाई शिवाजी पाटील, आत्माराम चौधरी, शरद टेलर, योगेश शिंदे, सुरेश बोरसे, चेतन पाटील, प्रमोद काटे, योगेश खैरनार, नारायण सैंदाने आदी सर्व मान्यवरांच्या वतीने नागरी जाहीर सत्कार धनुर ग्रामपंचायत तर्फे करण्यात आले. यावेळी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब आणि सोनवणे यांच्या दालनामध्ये गेले आणि त्यावेळेचा प्रसंग, ज्या वेळेस वंदनाताई मोरे या पंचायत समिती सभापती झाल्या, आदिवासी समाजातील महिला ज्या वेळेस सभापती झाल्या, त्या महिलेला महिलेचा पती धर्माभील या ठिकाणी सरांना भेटला आणि गदगद असा अश्रू त्या ठिकाणी रडत होता. आनंद अश्रू त्याच्या डोळ्यामध्ये होते. त्या ठिकाणी पाहिलं, त्यावेळेस मी त्याच्या अगोदर सर या ठिकाणी सांगितलो सांगू इच्छितो की मला या ठिकाणी आज माधुरी सांगते, माझी धर्मपत्नी, की तुम्ही सरच ना माने पुत्र आहेत. तर त्याप्रमाणे तर सरांनी त्या ठिकाणी ज्या माणसाला, ज्या आदिवासी भगिनीला न्याय दिला, त्याला सर्व तालुक्यातील महत्वाचं पद दिलं सभापती. त्याच वेळेस निश्चित झालं की सर आमच्या भगिनी या ठिकाणी अश्विनीताई सभापती बनते, अध्यक्ष बनते. कारण की दैवाचा हे राहतो, चंद्रपतीचा आशीर्वाद राहतो आणि या आशीर्वादाला जोड, कारण की त्यांनी केलेले कार्य, त्यांनी झटलेले मेहनत आणि सर्वसामान्यांसाठी, दलितांसाठी, कामगारांसाठी.
शेतकऱ्यांसाठी जी काही मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आमच्या काकासाहेबांना भेटलं. आणि या ठिकाणी मी सांगितलो, माधुरीने मला सांगितलं, आज पुन्हा तुम्ही त्या त्याचा माने कुठं, मग तुम्ही आधी सभापती म्हणले, तुम्ही आधी गावासाठी काहीतरी मागा. म्हणून मी आज मी एकच विनंती करत सर की म्हणा गावले आम्हाला गावाला बराच लोक बोलणार, सरपंच नाही बोलणार, बराच लोक बोलणार. हो, आपल्या गावाला छत्रपती शिवाजी महाराज आगमन होईल, तुम्ही खूप संघर्ष करा आणि त्या संघर्षामा तुम्ही यश होणार. शिवाजी महाराज आणि गावसाठी बापूसाहेब फराणे असतील, डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, यांनी आम्हाला पुतळ्यासाठी खूप प्रचंड प्रमाणात मदत केली. आणि त्याकरता त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये आज ज्या सांगितलं सर की लोणकुट्यामध्ये एक सिमेंटचा कण सुद्धा नव्हता. आज बापूसाहेबांच्या प्रयत्नाने आमच्या डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या निधीतनं, वेगवेगळ्या निधीतनं आज लोणकुटे गावामध्ये ऐंशी नव्वद टक्के गाव कंप्लीट करत आले.
एखाद्या चौकामध्ये एखाद्या सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम घेतला तर त्याला परमेश्वराच्या नामस्मरणाची जोड राहिली नसती. पण आज प्रवीण, तुम्ही सत्काराच्या बरोबर आशीर्वादाला देखील या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना एकत्र बसवलेले आहे. सर्व शक्तिमान परमेश्वराच्या कृपेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला एवढा मोठा बहुमान ज्या सर्वशक्तिमान परमेश्वराच्या आशीर्वादाने मिळाला, त्या परमेश्वराच्या साक्षीने या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत असताना कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या रणकारी इथं म्हणजे सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, तालुका अध्यक्षांना, बापूसाहेबांना, रामदास सगळ्यांना, भाऊसाहेबांना सांगणार की त्यांचं सरपंच पद आता रिक्त होत आहे, त्यांना रिकामं राहू द्यायचं नाही, त्यांना युवा आपल्या तालुक्याच्या महिला पंचायतची जबाबदारी आपल्याला लवकरच द्यायची. माननीय देवेंद्र दादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे प्रदेशाचे उपाध्यक्ष, या जिल्हा परिषद गटामध्ये हाडाची काळा आणि रक्ताचं पाणी करून त्यांनी इसवी सन दोन हजार तीन पासून पासून या जिल्हा परिषद गटाची त्यांची नाळ जोडलेली आहे. अत्यंत प्रामाणिक चळवळीचा हाडाचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
ते आमचे सन्मित्र आदरणीय बाबासाहेब फलाने, काकाश्रींना विधानसभेची उमेदवारी मिळाली यांच्या बाबाश्रींच्या विरोधात. या अशा परिस्थितीमध्ये एकोणीसशे शहाण्णव ला या चौकामध्ये या चौकामध्ये आम्ही सभांना सुरुवात केली. बघता बघता एकोणीसशे शहाण्णव पासून हा प्रवास एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, त्याच्यानंतर दोन हजार तीन, दोन हजार चार, दोन हजार नऊ हा प्रवास चालतच राहिला. दोन हजार तेरा चौदा, दोन हजार एकोणीस वीस टप्प्याटप्प्याने हा प्रवास चालतच राहिला. माणसं जोडत गेलो, माणसं जोडत गेलो, इतकी माणसं जोडत गेलो की आम्ही आमच्याकडे कोणत्याही प्रकारची संस्था नसताना, कोणत्याही प्रकारचं बळ नसताना, कोणत्याही प्रकारचं आर्थिक बळ नसताना, कारण राजकारणामध्ये तीन नियम दादा फार महत्वाचे असतात. एक मनी, मसल आणि माइंड. आम्ही मनी मसलचा कधीच वापर त्या काळामध्ये केला नाही. फक्त एकच नियम आमच्या जवळ होता आणि त्याचं नाव होतं माइंड. त्या नियमच्या माध्यमातून आजपर्यंत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंतचा प्रवास.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.